नमस्कार. आपला वीज कर्मचाऱ्यांचा पेन्शनचा प्रश्न हा फारच गंभीर वळणावरती आलेला आहे आणि आपण या संबंधामध्ये सर्व संघटनांनी आणि निवृत्त कर्मचाऱ्यांनी एकत्र सन्माननीय कृष्णा भोयर साहेब यांनी जागा उपलब्ध करून दिली. त्यांनी ताबडतोब सांगितलं की आपण एक बैठक आयोजित केली पाहिजे. या धोरणातून आपण कल्याण इथं बैठकही घेतली. त्याला आपल्या बहुतेक सर्व संघटनांनी अतिशय चांगला प्रतिसाद दिला. परंतु त्यावेळेला एक आपल्याला मनामध्ये शंका होती की आपली जी कोर्टामध्ये एक कविश डांगे साहेब यांनी जी काय एक याचिका दाखल केलेली आहे त्या याचिकेचा निकाल चार तारखेला लागणार आहे, त्याचं काय होणार आहे. मुळामध्ये मला सांगायला एक अतिशय अभिमानाने मी सांगतो की कविश डांगे साहेब हे स्वतःच्या घरच्या अडचणी, स्वतःचं आजारपण असताना सुद्धा तीन तारखेला त्यांच्या अंगामध्ये ताप असताना सुद्धा त्यांनी डिस्चार्ज घेतला हॉस्पिटलमधून आणि ते न्यायालयामध्ये चार तारीख अटेंड करण्यासाठी स्वतः हजर राहिले. त्यांनी वीस मिनिटं त्या ठिकाणी आर्ग्युमेंट केलं आणि आपले जे पेन्शनचे अर्ज ई पी एफ ओनी जे रिजेक्ट केलेले आहेत त्या संबंधामधला एक महत्त्वाचा आदेश कोर्टाने एक दिलेला आहे आणि हा आदेश तिन्ही कंपन्यांना लागू आहे. तिन्ही कंपन्यांमधले जेवढे सेवानिवृत्त कर्मचारी ज्यांनी जॉईंट ऑप्शन भरलेले आहेत, बऱ्याच जणांनी मला विचारलं की डांगे साहेबांच्या याचिकेमध्ये माझं नाव गेलं नाही साहेब, माझं काय होणार? तर त्यांनीही काही काळजी करायची गरज नाही, जे सगळ्यांचं होणार ते एकदम होणार आहे, याच्याबद्दल तुम्ही कुठल्याही प्रकारची साशंकता बाळगू नका. मी आता डांगे साहेबांनी जो आत्ता मला रिझल्ट पाठवला, आत्ता दोन मिनिटापूर्वी माझं आणि डांगे साहेबांचं या विषयावरती सखोल बोलणं झालेलं आहे आणि मी खरोखर त्यांना सलाम करीन की एवढ्या सगळ्या कौटुंबिक अडचणी, त्यांच्या घरामध्ये एक दुःखद प्रसंग घडला, त्याचं कार्य त्यांचं अठ्ठावीस तारखेला होतं आणि तरी देखील डांगे साहेबांनी कोर्टामधला आपला जो मार्ग आहे आपल्या सगळ्यांच्यासाठीचा हा सोडलेला नाही आणि त्या आता कोर्टाचा निकाल आहे तोच मी तुम्हाला वाचून दाखवतो आणि याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची साशंकता नाहीये. ते कोर्ट असं म्हणतं, नितीन सांबरे आणि वृषाली व्ही जोशी यांच्या कोर्टामध्ये चार चार पंचवीसला लागलेला हा झालेला हा एक निकाल आलेला आहे. ते म्हणतात, the member of the petitioner union association are claiming entitlement for pension under E P S nineteen ninety five based on actual salary.
The holding company and its subsidiary companies, that is Mahadiscom, Mahagenco and Mahatransco, have approached Regional Provident Fund Commissioner seeking guidance as regards modalities to be adopted in the matter of the applicability of E P S ninety-five scheme to its employees, which is based on actual salary received by the employees. या ऑर्डरमधला चौथा मुद्दा असा आहे, in spite of the above respondent, Regional Provident Fund Commissioner is informed to have acted contrary to the various judgments of the Apex Court and there is a failure to extend the benefit of pension scheme. Issue notice to the respondent returnable on दोन पाच दोन हजार पंचवीस. आता या सगळ्या प्रकरणाचा अर्थ असा आहे की महाजनको, महाट्रान्सको आणि महाडिस्कॉम या तीनही कंपन्यातल्या जे कर्मचारी आहेत त्यांच्याबद्दल यापूर्वी आपण जे डिस्कशन केलं आहे की प चाळीस, एकेचाळीस आणि पंचेचाळीस नंबरची पत्र ई पी एफ ओला जी दिलेली आहेत त्या पत्राबद्दल ई पी एफ ओनी काय केलं हा प्रश्न आपल्याकडे वारंवार चर्चेला जात होता. तर डांगे साहेबांनी हा मुद्दा कोर्टाच्या निदर्शनाला आणून दिला आणि कोर्टाने असं म्हटलेलं आहे की in spite of the above respondent R P F म्हणजे रिजनल प्रॉव्हिडंट फंड कमिशनर जे आहेत त्यांनी या पत्रांकडे लक्ष दिलेलं नाही, त्याच्यावरती काहीतरी कारवाई करायला पाहिजे होती, कार्यवाही करायला पाहिजे होती, ती केलेली नाही. त्यामुळे त्यांना नोटीस पाठवणं आवश्यक आहे आणि त्यांचा खुलासा या बाबतीमध्ये घेतला पाहिजे. आणि यासाठी अशी नोटीस द्या की दोन मे दोन हजार पंचवीसला याचं उत्तर मिळेल. मित्रांनो, आपण आता ही न्यायालयीन मार्गाने एक लढाई चालूच आहे. डांगे साहेब त्याच्यामध्ये नागपूर खंडपीठामध्ये आपल्या E P S ninety five जी संघटना आहे त्याच्या माध्यमातून हा राज्यव्यापी प्रश्न त्यांनी कोर्टासमोर ठेवलेला आहे. दोन पाचला आपली तारीख मिळालेली आहे. दरम्यानच्या काळामध्ये आपला पत्रव्यवहार सन्माननीय प्रवीण वाघ साहेब, त्याचप्रमाणे आपली जी परवा बैठक झाली त्यानुसार जी आपली संयुक्त कृती समिती पेन्शन साठी स्थापन झालेली आहे त्याच्यामध्ये सर्व कार्यरत संघटना या निवृत्त कर्मचारी हे खांद्याला खांदा लावून आपल्या पेन्शन प्रश्नासाठी प्रयत्न करणार आहेत. यासाठी जी रस्त्यावरची जी काही लढाई असेल, जे काही आंदोलन असेल त्यासाठी आपल्या पेन्शनर लोकांना वाव आहे, त्याच्यामध्ये ते सहभागी होतील. त्याचप्रमाणे आपण गेट मीटिंग किंवा अन्य पद्धतीने संघटना ज्या पद्धतीने आदेश देतील त्या पद्धतीने हा विषय मांडणं हे नियमित संघटनांचं काम राहील. अशा पद्धतीने आपण सगळेजण संयुक्त प्रयत्न करणार आहोत. आत्ता काही जणांच्याकडनं असं ऐकायला मिळालं तुम्ही काही याच्यात पडू नका, काही करू नका, असं काही नाही. कुठलीही गोष्ट लक्षात ठेवा की प्रयत्न केल्याशिवाय काहीही मिळत नाही आणि प्रयत्न वाळूचे कण रगडिता तेलही गळे.
आपल्या स्वतःच्या पैशांनी आपल्याला जर का पेन्शन मिळवायला थोडंफार झगडायला लागलं तर ते झगडलं पाहिजे. घरात बसून जर का कोणी तुम्हाला अशा प्रकारचे काहीतरी उगीचच संदेश देत असेल, व्हॉट्सअपवरती काहीतरी उलटे सुलटे मेसेजेस देत असतील तर त्याकडे माझ्या मते तुम्ही दुर्लक्ष करणं आवश्यक आहे. दुसरं, मी स्वतः एक नवा पैसा कुणाकडेही मागत नाही, कुणाकडून घेत नाही आणि या सगळ्या लढ्यासाठी सर्व निवृत्त कर्मचाऱ्यांनी थोडाफार प्रयत्न बाहेर पडून केला पाहिजे, अशा प्रकारचं माझं आवाहन आहे. माननीय प्रवीण वाघ साहेब यांनी जी उपोषणाची नोटीस दिलेली होती ती अजूनही लाईव्ह आहे आणि आपण अपेक्षा करूया की या नोटीसच्या माध्यमातून आपण सगळेजण कुठेतरी मुंबईला जाऊन आपल्या प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी एखादा दिवस उपोषण तरी करू किंवा अन्य पद्धतीने ज्या पद्धतीने ठरेल त्याप्रमाणे आंदोलन करू. सद्यस्थितीमध्ये पेन्शनसाठीचा लढा हा सुरूच आहे, सुरूच राहील, सुरूच राहणार. धन्यवाद.